नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमचे मित्र सन्मान्य निलेशजी बामणे साहेब यांची जत शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल जत शहर काँग्रेसतर्फे आम्ही त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच निलेशजी बामणे यांच्याकडून जत शहरामध्ये यापूर्वी देखील जे भरीव काम झालेलं आहे, इथून पुढेही व्हावे. आम्ही सर्व काँग्रेसवासीय जत शहरातून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू.
आज जत शहर ऑफिस निवड झाली आहे. ते प्रथमतः मी आमचे लाडके नेते पालिका आमदार विक्रमदादा सावंत, राज्याचे नेते विश्वजित कदम व जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जत शहर नगरपालिका ही अत्यंत ताकदीने व जोमाने लढवून व जत शहर नगरपालिका ही 100% काँग्रेस ताब्यात घेण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन.